नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऋतू बदलानुसार होणारा जो त्रास आहे, वारंवार सर्दी येणं, शिंका येणं, नाक चोंदल्यासारखं वाटणं, डोकं जड पडणं, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस असेल, श्वास घेताना त्रास होणारा असेल किंवा चालताना दम लागणं असेल, ब्रॉन्कियल अस्थमा असेल, बालदमा असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींनी जर आपल्या आयुष्यामध्ये जर त्रास होत असेल किंवा ही लक्षणं आपल्याला वारंवार जाणवत असतील तर त्याच्यासाठी कुठले उपाय करायचे, कुठली काळजी घ्यायची हे आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आत्ताचा जो काळ आहे म्हणजे साधारण मार्च, एप्रिल आणि मे हे दोन तीन महिने जे आहेत ते साधारण वसंत ऋतूचा काळ असतो. मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये वसंत ऋतूमध्ये शरीरात जो कफ साठून राहिलेला आहे तर त्याचा प्रकोप होतो आणि आपण आत्ता जी बघतोय लक्षणं तर ती वारंवार जाणवायला लागतात. तर जेव्हा वारंवार शिंका येतात, नाक चोंदल्यासारखं वाटतं किंवा नाक गळत असतं, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा उपाय करायचा तो म्हणजे त्या वाहणाऱ्या नाकाला अजिबात थांबवायचं नाही. जर आपण ते थांबवून धरलं तर सायनस जो आहे तर तो पूर्णपणे चोकअप झाल्यासारखा होतो आणि त्यातून डोकं जड पडणं वगैरे अशा गोष्टी व्हायला लागतात. शरीर जर एखाद्या गोष्टीला बाहेर टाकायचा प्रयत्न करत असेल तर त्याला त्या मार्गाने बाहेर जाऊ दिलं पाहिजे. आपण अजिबात थांबवायचा त्याला प्रयत्न करायचा नाहीये. या ऋतूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं काम करायचं ते म्हणजे आयुर्वेदाने सांगितलेली दिनचर्या पाळायची. म्हणजे काय, तर सकाळी ब्राह्म मुहूर्तावर उठायचं, म्हणजे सूर्योदयापूर्वी साधारण दोन तास तरी आपण उठलं पाहिजे. साधारण सहा ते दहा ही जी सकाळची वेळ आहे तर या वेळामध्ये शक्यतो झोपायचं नाही आहे. या वेळात जर आपण झोपलो तर कफाचं प्रमाण वाढणार आहे आणि आपल्याला हे जे कफामुळे होणारे त्रास आहेत, सर्दी खोकला वगैरे, तर ते वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जेवढे लवकर उठू तेवढा आपल्याला त्रास कमी होणार आहे. आता हे आजार जेव्हा आपल्याला होतात त्यावेळेला आयुर्वेदाने एक सूत्र सांगून ठेवलेलं आहे, म्हणजे स्नेहन करायचं, स्वेदन करायचं आणि त्यानंतर नस्य करायचं. स्नेहन म्हणजे तेलाने मसाज करायचा. तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि चेहऱ्यावरती, कपाळाला, नाकाला असा सावकाश मसाज करून ते तेल जिरवायचं. हे झालं स्नेहन. त्यामुळे जो कफ साठलेला आहे तर तो वितळायला सुरुवात होणार आहे त्याच्यामधून. स्नेहन झाल्यानंतर आयुर्वेदाने स्वेदन सांगितलंय. स्वेदन म्हणजे वाफ घेणं. तर डायरेक्ट पाण्याची वाफ घेणं शक्यतो टाळायचं आहे आणि त्याच्याऐवजी वृक्षस्वेद आयुर्वेदाने सांगितलं आहे तर त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे काय, तर औषधाची पुरचुंडी बांधायची, म्हणजे ओवा वगैरे अशी औषधं एखाद्या रुमालामध्ये किंवा कापडामध्ये बांधून त्याची एक पुरचुंडी किंवा पोटली तयार करायची आणि त्याच्याने चेहऱ्यावर, कपाळावर, नाकावरती शेक घ्यायचा आहे. स्वेदन झाल्यानंतर नस्य करायचं आहे. नस्य म्हणजे औषधी तेल किंवा तूप नाकामध्ये टाकणं.
तर त्यामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा औषधी काही तेलं मिळतात, अणु तेल असेल, पंचेंद्रिय वर्धन तेल असेल, अशा तेलांचे दोन दोन थेंब आपण दोन्ही नाकपुडीमध्ये टाकू शकतो. त्यानंतर आपण वाफ घेण्यापेक्षा धूपन नावाचा जो प्रकार आयुर्वेदाने सांगितला आहे तो करू शकतो. एखाद्या तव्यावरती हळदीची पावडर थोडीशी भाजून घ्यायची, त्यामध्ये थोडीशी सुंठ टाकायची, ओवा टाकायचा, कडुनिंबाची पानं असतील तर ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो किंवा त्याची पावडर थोडीशी टाकू शकतो. तर ही सगळी औषधं जी आहेत ती जंतुघ्न म्हणून काम करतात आणि जे वेगवेगळे व्हायरस आणि बॅक्टेरिया आहेत त्यांना कमी करण्यासाठी यांचा वापर होतो आणि हे धूपन केल्यानंतर आपला जो त्रास आहे तर तो कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर हळद जी आहे तर ती कडू रसाची असल्यामुळं जो कफ आहे, स्निग्धता जी कफाला असते तर ती कमी करण्यासाठी त्याचा खूप चांगला फायदा होतो. त्यामुळं हळद थोडीशी भाजून घेऊन त्या पाव हळदीच्या पावडरमध्ये थोडीशी एक चिमूट दोन चिमूट सुंठ घालायची आणि गूळ मिक्स करायचा. सेंद्रिय गूळ चांग असेल आपल्याकडे तर तो अतिशय उत्तम. तर हे सगळं मिश्रण एकत्र करून हळद आणि गुळाच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या चघळण्यासाठी दिवसातून एक तीन चार वेळा जर वापरल्या तरी सुद्धा घशामध्ये होणारी खवखव किंवा घशात टोचणं हे जे त्रास आहेत तर ते कमी व्हायला मदत होते आणि खोकल्याची उबळ जर वारंवार लागत असेल तर ती सुद्धा कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. बऱ्याच लोकांना दुपारी झोपायची सवय असते. सर्दी सर्दी आणि खोकला असे आजार जर झालेले असतील तर थोडंसं अंग दुखत असतं आणि लोकांना असं वाटतं की आपण विश्रांती घेतल्यानंतर आपण बरे होऊ. तर दुपारी जेवणानंतर शक्यतो झोपणं जे आहे ते टाळायचं आहे. कमीत कमी जेवणानंतर वीस मिनिटं अजिबात झोपायचं नाही आहे. दुपारी झोपल्यानंतर आपल्या शरीरातला जो कफ आहे तो विकृत प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात वाढायला मदत होते. त्यामुळे दुपारी झोपणं टाळायचं आहे, जेणेकरून आपण या आजारापासून वाचू शकू. या ऋतूमध्ये बरीचशी फळं बाजारामध्ये आलेली असतात, म्हणजे सफरचंद असतं, चिक्कू असतात, संत्री मोसंबी असतात, त्याचबरोबर द्राक्षे आलेली असतात. तर ही जी सगळी फळं आहेत तर ती कफ वाढवणारी असतात. त्यामुळं या फळांचं सेवन जे आहे ते शक्यतो टाळायचं आहे. कफाचा प्रकोप या काळामध्ये असल्यामुळं फळं जी आहेत ती सुद्धा कफ वाढवण्यासाठी मदत करतात आणि त्यामुळं ही फळं टाळायची आहेत. फळांचे ज्यूस जे आहेत म्हणजे पाण्यातले असू देत किंवा दुधातले ज्यूस असू देत ते शक्यतो टाळायचे आहेत. नाश्त्यामध्ये शक्यतो फळं घ्यायची नाही आहेत. त्याचबरोबर तुम्ही चहा घेत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि गवती चहा असं जर मिक्स करून तुम्ही मिश्रण घेतलं तर त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होतो. त्याचबरोबर काही औषधी काढे जे घरच्या घरी तुम्हाला बनवता येतील ते सुद्धा तुम्ही बनवून घेतले तरी चालतात. त्यामध्ये सुंठ असेल, दालचिनी असेल, लवंग, पुदिना, वेलची असेल, काळी मिरी असतील, या सगळ्यांचं मिश्रण पाण्यामध्ये करून तुम्ही ते एक चतुर्थांश उरवून जर तो काढा गाळून घेतला तरी सुद्धा तुमचा कफ निघून जाण्यासाठी आणि तुम्हाला या त्रासापासून बरं होण्यासाठी याचा फायदा होतो. शरीरात जेव्हा कफ वाढतो त्यावेळेला अग्नी साधारणपणे मंद झालेला असतो आणि आपली भूक डिस्टर्ब असते किंवा आपल्याला भूक कमी लागत असते.
तर या कफाचं विलयन होण्यासाठी आणि अग्नी चांगला प्रदीप्त होण्यासाठी जेवणापूर्वी थोडासा एक छोटा आल्याचा तुकडा आणि सैंधव मीठ असं आपण एकत्र करून जर घेतलं तर आपली भूक वाढण्यासाठी, आपला अग्नी प्रदीप्त होण्यासाठी त्याचा फायदा होतो. बऱ्याच जणांना जेवणानंतर गोड खाण्याची सवय असते, म्हणजे काहीतरी आईस्क्रीम असेल, स्वीट डिश असेल, फ्रूट सलाड असेल, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. जेवणानंतर शक्यतो गोड खाऊ नका. जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीरातला कफ वाढणार आहे. त्याचबरोबर मिठाई जी असते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मैद्याचे पदार्थ जे असतील तर ते शक्यतो या ऋतूमध्ये आपण खाणं टाळलं पाहिजे किंवा हे आजार असताना आपण ते पदार्थ टाळले पाहिजे. तांबूल सेवन जे आहे ते या ऋतूमध्ये सांगितलेलं आहे आणि तांबूल सेवनाचा या सर्दी खोकल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो. फक्त पान बनवताना त्याच्यामध्ये गुलकंद वगैरे जे गोड पदार्थ घातले जातात तर ते शक्यतो टाळायचे आणि नुसतं साधा जो तांबूल आहे तर त्याचं सेवन करायचं आहे. त्याच्यामुळे सुद्धा कफ कमी होण्यासाठी आणि अग्निप्रदीप्त होण्यासाठी फायदा होतो. त्यानंतर संध्याकाळचं जेवण जे आहे ते शक्यतो सूर्यास्तापर्यंत केलं पाहिजे. म्हणजे ज्या लोकांना सर्दी आणि खोकला किंवा दमा असे आजार आहेत त्या लोकांनी कायमस्वरूपी जर सूर्यास्ताच्या आतमध्ये जर जेवण केलं तर हा त्रास निम्म्याने कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. आणि त्याचबरोबर तुम्ही जी दिनचर्या पाळताय, जी ऋतुचर्या पाळताय आणि औषधांचं जर सेवन करत असाल तर तुमचा आजार नक्की बरा होण्यासाठी मदत होते. औषधं भरपूर असतात, परंतु रसायन औषधं जी आहेत त्यांचं सेवन अशा आजारामध्ये केलं तर जास्त फायदा होतो. च्यवनप्राश सारखं जे रसायन आहे तर ही औषधं श्वसन संस्थेला बळ देण्यासाठी उपयोगी पडतात. सर्दी खोकला या आजारामध्ये त्याची फलशुद्धी सांगून ठेवली आहे, त्यामुळे नुसतीच शक्ती येण्यासाठी च्यवनप्राश आपण जो खात असतो तर त्याऐवजी अशा आजारामध्ये त्याचा वापर आपण करून घेऊ शकतो. श्वसन संस्थेला बळ देणारे जे प्राणायाम आहेत किंवा दीर्घ श्वसनाचे जे व्यायाम आहेत तर ते आपण केले तर त्याचा सुद्धा या आजारामध्ये फायदा होतो. अनुलोम विलोम असेल, ओंकार असेल, जे दीर्घ श्वसनाचे प्राणायाम आहेत त्याचा सराव नक्की करावा. त्यामुळे जर हे त्रास तुम्हाला असतील, सर्दी खोकला, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस किंवा अस्थमा या आजारामध्ये औषधांचा उपयोग होतोच, परंतु त्याचबरोबर आयुर्वेदाने सांगितलेली दिनचर्या आणि ऋतुचर्या यांचा जर आपण वापर केला तर आपण बरे होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो किंवा फायदा होतो. त्यामुळे आयुर्वेदाची ऋतुचर्या आणि दिनचर्या तुम्ही समजून घ्या. त्या त्या ऋतूमध्ये कुठले पदार्थ खायचे आणि कुठले पदार्थ टाळायचे ह्याचा जरी तुम्ही वापर केला तरी सुद्धा आयुष्यातून बरेच आजार आपल्या कमी होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.